आता तरी माणसात ये. जिथं माणूस बने ना मायबापू, तिथंच देव जातो. जिथं माणूस नाही ना, तिथं माणसं सुद्धा जात नाहीत, लक्षात घ्या. भगवान गोपाल कृष्ण, दुर्योधन, इकडे दुशासन, काय कमी होतं महलामध्ये मला सांगा. त्या महलामध्ये खाण्यासाठी षडरस पक्वान्न होते, बसायला सिंहासन होते, जेवायला सोन्याचे ताट होते, ताट ठेवायला चांदीचे पाट होते मायबाप हो. परंतु विचार कुविचार होता. आणि शकुनी दुर्योधनाला सांगितलं, पांडवांचा करता धरता कोण असेल तर तो द्वारकानाथ भगवान आहे. त्याला जर संपवलं ना, सगळंच तर आपल्याला मिळून जाईल. आणि मग एक दुष्ट रचना रचलेली कुणी? दुर्योधनाने आणि शकुनी मामाने. ती रचना अशी केलेली होती माय बापू की महलामध्ये शस्त्र अस्त्र लावलेले होते, वरून कपडा टाकलेला होता, त्याच्यावर बसता क्षणी माणूस संपल्या जाईल. आणि सांगितलं दुर्योधना, त्या द्वारकानाथाला, वासुदेव कृष्णाला तो निमंत्रण दे प्रीती भोजनाचं. ठरल्याप्रमाणे निमंत्रण दिलं. 6 महिने निघून गेले. इकडे दुर्योधनाची पत्नी भानामती द्वारकानाथ आपल्या महलामध्ये येणार आहेत म्हणून हिऱ्या माणिक मोत्यांची रांगोळी केलेली आहे. कुठून महल सज्ज करण्यात आला, पडदे लावलेले आहेत. आता ती वेळ आलेली आहे द्वारकानाथाची येण्याची. रथ आता हस्तिनापुराकडे निघालेला आहे. आणि रथ जवळ आल्यानंतर सोबत उद्धव आहे माय बापू हो. आणि इकडे जे असणारा विदुर काका त्या महलामध्ये विचार करतो की आज द्वारकानाथ वासुदेव कृष्ण माय बापू हो दुर्योधनाच्या महलामध्ये जाईल, षडरस पक्वान्नाचं भोजन करेन. आमच्याकडं आम्ही दरिद्र आहेत, आमच्याकडं काय, असं विदुर मनामध्ये दुःख करतो माय बापू हो. रथ त्या महलामध्ये आल्यानंतर त्या हृदयातलं विदुराच्या भगवंतांनी जाणलं आणि समोर पितामह भीष्म सगळेजण आलेले आहेत त्या द्वारकानाथाच्या रथाजवळ. विदुर कोपऱ्यामध्ये दुःख करतो, डोळ्यामध्ये पाणी आलं. आज दुर्योधनाला तो द्वारकानाथ भेटल. माझ्या पाप्याच्या घरामध्ये मी काय जोड जोडलेली, कशाला येईन? गरिबी आहे महाराज, पर्ण कुटिया विदुराची. आणि मग भगवान द्वारकानाथाने सांगितलं उद्धवाला, जा विदुर काकाला सांगा एवढ्या गर्दीमध्ये की आज आम्ही तुमच्या घरी मुक्कामासाठी येतोय. उद्धव गेला. उद्धवाने सांगितलं, विदुर काका, आज भगवान गोपाल कृष्ण तुझ्या पर्णकुटीमध्ये आज विश्रांती करण्यासाठी येत आहेत. विदुराने सांगितलं, गरीबाची कशाला मस्करी करता रे? या हस्तिनापूर महालामध्ये तो द्वारकानाथ आज जाणार आहे. अरे हो खरे, तुझ्या घरी मला कृष्ण भगवंताने सांगितलं. आणि एवढा आनंद झालेला विदुराला, विभोर झाला. रथ आता विदुर काकाच्या पर्णकुटीने निघालेला आहे. विदुर आनंदामध्ये त्या ठिकाणी नाचायला लागलेला आहे. इतका आनंद गगनामध्ये विदुराला मावत नव्हता. मायबाप, भगवंताचा रथ त्या विदुराच्या पर्णकुटीकडे निघाला आणि घराजवळ जवळ जाऊन पोहोचलेल्या पत्नीला आवाज दिला. घरी त्या भगवंताला नेल्यानंतर मायबाप हो, भगवंताला पाय धुण्यासाठी सुद्धा घरात पाट नव्हता विदुराच्या. एक वीट ठेवलेली आहे पाय धुण्यासाठी, तेही आनंदाने भगवंतांनी स्वीकार केला. इकडे तर सोन्याचे ताक चांदीचे पाट होते दुर्योधनाच्या महलामध्ये. आता भगवंताला जीव घालायचे, काय जीव घालू? रोज भिक्षा मागायचा विदुर जोनळ्याचा घाटा, म्हणजे जोनळ्याच्या भिक्षा मागून ज्वारीची भिक्षा आलेली होती. त्या भिक्षाची त्या ज्वारीच्या कण्या केल्या मायबापो, पंगत बसलेली आहे जेवणासाठी. घरात तर काहीच नव्हतं. त्या कण्या गरम गरम केल्या, केळीचे पानं वाढलेले, पंगत बसली. कृष्णनाथाच्या जवळ उद्धवदेव बसलेला आहे. त्या गरम कण्या त्या पात्रावरती वाढल्या आणि भगवंत ते पात्र आवरायला लागला. दोन हाताने त्या विदुराच्या त्या कण्यात ना त्या आवरल्या जात नव्हत्या माय बापू. शेवटी त्या भगवंताला चतुर्भुज व्हावा लागला. चार हात धारण केलेले आहेत आणि तो द्वारकानाथ त्या कण्या आवरायला लागला. आणि ती लीळा उद्धवाने पाहिली आणि उद्धवाने प्रश्न केला की भगवंता, अरे मी तू लहानपणापासून तुला मी पाहतोय, तू लहान असताना पुतणाला संपवलास, वत्सासूर, ध्यानासूर, काकासूर, रितासूर क्षणात तू संपवलेस.
त्यावेळेस तू चतुर्भुज झाला नाहीस आणि आज या विदुराच्या पर्णकुटीमध्ये साध्या कण्या खाताने तुला चार हात धारण करावा लागले. भगवंताने डोळ्यामध्ये अश्रू आणून सांगितले, उद्धवा, अरे मला ह्या विदुराचा भाव आवडला जात नाही, मी फक्त भावाने बांधल्या जातो. माय बापू, तुमच्या घरामध्ये किती करोडाची श्रीमंती जर असेल आणि तिथं जर एखादा माणूस उपाशी जात असेल ना, तर ती शून्य आहे तुमची श्रीमंती, लक्षात घ्या. जिथे भावे ना तिथं माझा भगवंत जात असतो, लक्षात घ्या. तो भावाचा भुकेलेला आहे फक्त.
भावाचा भुकेला देवा, भावाचा भुकेला देवा, भावाचा भुकेला देवा, भावाचा भुकेला.
जय हो.
देवा भावाचा भुकेला, देवा भावाचा भुकेला.
देवा भावाचा भुकेला.
हाती दुष्काळ तयाला, हाती दुष्काळ तयाला,
हाती दुष्काळ तयाला, हाती दुष्काळ तयाला.
ओ हाती दुष्काळ तयाला, हाती दुष्काळ तयाला,
हाती दुष्काळ तयाला, हाती दुष्काळ.
भावाचा भुकेला, देवा भावाचा भुकेला, देवा भावाचा भुकेला, देवा
देव भावाचा भुकेलेला, तो भक्त भावाचा भुकेलेला आहे माय बाप हो. संतुष्ट झालेला आहे भगवंत. निघाला पुन्हा हस्तिनापूरकडे, दुर्योधनाच्या महालाकडे. आणि वाटामध्ये दुर्योधनाने कुचिक विचाराने विचारलं, का कृष्णा, रात्री चांगला सत्कार झाला असेल? भगवंताने काय उत्तर दिलं माय बापू? भोजनम किम पृच्छसी राजन, आदरम किम न पृच्छसी, भोजनम गत जीर्णानी आदरम अमरो भवेत. अरे त्या विदुराच्या घरामध्ये काय जीवन केलं काय विचारतोस? त्याने आमचा आदर तिथ्य सत्कार काय केलं हे नाही विचारलं तू. अरे तुझ्या घरामध्ये तर सगळंच काही आहे. म्हणून लक्षात घ्या, आदरम अमरो भवेत. आदर ज्याचा आपण करतोत ना, आयुष्यभर माणूस विसरत नाही, लक्षात घ्या. आणि अनादर केला ना तर आयुष्यभर माणूस त्या माणसालाही विसरत नाही. म्हणून आदर करण्याचं शिका. भगवंताचा रथ पुढे जातो. पुढे भानामती आली आहे. भानामतीने विचारलं, कृष्णा चांगला आहेस रे, मी 6 महिन्यापासून तयारी केली महालामध्ये आणि ऐन वेळेस विदुराच्या घरी गेलास, तुला काही वाटतं का? लाज आहे का तुला? कृष्ण भगवंत हसतायत. पुन्हा पुढे रथ गेला. पुन्हा म्हणते, कृष्णा तू जसा वरून काळा आहेस ना तसा आतूनही काळा आहेस. पुन्हा पुढे रथ जातो आणि मग भानामती म्हणते, कृष्णा तू कपटी आहेस रे. कपटी म्हणल्यानंतर भगवान द्वारकानाथाने त्या भानामतीचा हात धरला आणि महालामध्ये घेऊन जाते. बघ भानामती, त्या ठिकाणी त्या सिंहासनाच्या खाली मंत्र टाकून शस्त्रास्त्र धारदार लावलेले होते. भगवंत बसता क्षणी कुणी संपन्न अशी दुष्ट रचना या शकुनी मामाने आणि दुर्योधनाने करून ठेवलेली होती. आणि मग मात्र भगवंत सांगतायत की भानामती, आम्ही कपटी आहोत का हे कपटी आहेत? आणि त्या क्षणी भानामतीने शाप दिला होता. कुणाला? या कौरवांना, की तुझ्या वंशाचा नाश होईल या ठिकाणी.
म्हणून काला मी सांगत होतो तुम्हाला की काला हे शिकवतं की एकत्रीकरण, जाती विषमता संपवून सामावण्याचं काम काला शिकवतं. हा काला.